शिर्डीनजीक निमगाव कोऱ्हाळे शिवारातील गाडेकर यांच्या पेट्रोल पंपाजवळील कंटेनरच्या टाकीतून तीनशे लिटर डिझेल चोरी प्रकरणी शिर्डी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे बायपास रोडवर संशयित स्विफ्ट डिझायर गाडीची तपासणी केली असता डिझेलचा वास आल्यानं पोलिसांनी समीर वजीर शेख वयवर्ष बावीस राहणार सावळी विहीर, करण राजू साळुंके वयवर्ष एकवीस राहणार करडोबा नगर शिर्डी आणि आकाश रवींद्र मोकळ वयवर्ष चोवीस राहणार सावळी विहीर यांना ताब्यात घेतलंय. चौकशीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली पोलिसांपुढे दिली आहे. पोलिसांनी तीनशे लिटर डिझेल आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केली असून एकूण चार लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, निवांत जाधव, अण्णासाहेब दातीर, विजय पवार, संदीप उदावंत, अनिल उजागरे, केवलसिंग राजपूत, प्रसाद सूर्यवंशी यांच्या पथकानं केली आहे. या आरोपींनी यापूर्वीही अशा प्रकारे चोरी केली आहे का याबाबत पोलीस तपास करतायत. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.